न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
shrirampur शहराच्या मध्यवर्ती भागात उभारण्यात आलेल्या भव्य शिवस्मारकाचे लोकार्पण रविवारी संपन्न होत असून श्रीरामपूरकर नागरिकांच्या मनातील इच्छा पूर्ण करणाऱ्या ऐतिहासिक सोहळ्यास शिवप्रेमी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी केलंय.
जय शिवराय. श्रीरामपूरकरांच्या 40 वर्षांच्या अथक लढ्याला महायुती सरकारच्या माध्यमातून अखेर यश आलं. महाराष्ट्राचे आराध्य
संगमनेर shrirampur नेवासा मार्गावरील भाजी मंडईसमोर शिवस्मारक उभारण्यात आले असून श्रीरामपूरकरांच्या मनामनात नवचैतन्य निर्माण करणारा आणि शिवचरित्राची प्रेरणा देणारे स्मारक असल्याचे vikhe पाटील यांनी म्हटलंय. या लोकार्पण सोहळ्याचे उद्घाटन रविवार दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 4 वाजता महाराष्ट्र राज्याचे उद्योग आणि मराठी भाषा मंत्री माननीय नामदार उदयजी सामंत यांच्या शुभ हस्ते होणार असून कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री, गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळ तसेच अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्णजी vikhe पाटील भूषवणार आहेत. याप्रसंगी शहरातील मान्यवर, लोकप्रतिनिधी, अधिकारी, विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी तसेच शिवप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अद्वितीय पराक्रम, शौर्य आणि लोकसेवेच्या प्रेरणेतून उभारलेला हा पुतळा श्रीरामपूरच्या इतिहासात अभिमानाचा आणि प्रेरणेचा नवा अध्याय ठरणार असल्याचे खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी सांगितलंय.
माननीय डॉक्टर सुजय दादा vikhe पाटील.
डॉक्टर vikhe पाटील पुढे म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यातून प्रत्येक पिढीला राष्ट्रभक्ती, स्वाभिमान आणि लोकसेवेची दिशा मिळते. shrirampur सारख्या ऐतिहासिक शहरात महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारला जाणे हे आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. या स्मारकामुळे भावी पिढ्यांना इतिहासाची प्रेरणा मिळत राहील. या लोकार्पण सोहळ्यासाठी समस्त शिवप्रेमी shrirampur वासियांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी केलंय.
मोर shrirampur येथे हा अनावरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडणार आहे.
न्यूज सुपर वन साठी अजिंक्य पटेकर, shrirampur.